संवेद कला स्वादिता प्रेमामोद सुसार नित्य निरता स्वानंद आल्हादिता चिद्ब्रह्मादि फलोग पुष्पयनिता नंदादि सारोधिता सद्धर्मोक्ति सुरंजिता मधुकरा श्रीनागदेवा नमो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. श्री धर्मसभा या धर्मसभेचे अध्यक्ष परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर पंचकृष्ण प्रबोधन संस्थेचे अध्यक्ष बुलढाणा तथा गालीचा देव निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं, ध्वज आकाशात फडकवला गेला, अहिंसेचा मार्ग आपल्याला त्यातून दिसला, असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर आमनाय उपाध्य माझे स्नेही बंधू रुद्धपूर निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आताच आपण ज्यांचं
पहिले बसतो, यजमानाने बसायचं नाही.
प्रवचन ऐकलं असे उत्तम राज दादाजी, त्याचप्रमाणे परम आदरणीय पूजनीय महंत भोमेनाथ बाबाजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय उपाध्य कुलभूषण कुरकुट निवासी कुरकुट वाडी निवासी बाबाजी आणि परम आदरणीय पूजनीय महंत पिलावस्कर बाबाजी, दौंडी येथील माई परम आदरणीय पूजनीय तपस्विनी बिडकर हरिव्यास बिडकर बाबाजी, त्याचप्रमाणे आपल्या पुणे शहरातले जुनं असं पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरचे संचालक सर्वांना परिचय परिचित असलेले परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर भाऊ, उपस्थित सर्वच संत महंत तपस्विनी वासनिक बंधू भगिनींनो, आज आपल्याला ज्यांनी एकत्रित केलं, ज्यांच्यामुळे चतुर्विध साधनाचा योग आला, असे माझे स्नेही परम आदरणीय पूजनीय महंत कान्हेराज बाबाजी, प्रकृती अस्वस्थ आहे, परंतु प्रत्येक कार्यात हात घातल्यानंतर ते कार्य यशस्वीरीत्याने पूर्ण करतात. त्यांनी जेव्हा या ठिकाणी आले तेव्हा कौलारू आश्रम होता, त्याचं रूपांतर एक मंदिरामध्ये केलं, ज्याच्यामध्ये अठरा अध्याय गीता कोरल्या गेली, त्याचंही उद्घाटन केलं. आता नूतन आश्रम उद्घाटन त्याच मंदिरच्या माग ज्या रूम आहेत त्या रूम बांधून त्याचं उद्घाटन उद्या होणार आहे. बांधल्या जातं, बांधकाम केलं जातं, पण उद्घाटन करण्याची आवश्यकता काय? उद्घाटन का केलं जातं? अनेक अधिकरणाला त्या ठिकाणी बोलवून त्या जागेचं जे रजस्त आहे, तामस आहे, ती सात्विक जागा करण्यासाठी केलं जातं. असं का केलं जातं याला चरित्रात पुरावा आहे. स्वामी चक्रांच्या भ्रमंतीच्या काळात स्वामींचा मुक्काम नांदेडला असताना स्वामींच्या सोबत एक भांडारेकार आहे आणि हे भांडारेकार स्वामींचे शिष्य बनले भांडारा गावाला. त्यानंतर स्वामींची सेवा करायला लागले आणि सेवा करता करता स्वामींच्या जवळ सावलीप्रमाणे राहायला लागले. नांदेडला स्वामी फिरत फिरत आले आणि एकदा काय झालं की भांडारेकार भिक्षेच्या निमित्ताने गावामध्ये गेले. गावामध्ये गेल्यानंतर भिक्षा मागण्याच्या आधीच गावात जेव्हा प्रवेश करताहेत अशाच वेळेस त्यांना एक शाळा दिसली. त्या शाळेमध्ये छोटे छोटे विद्यार्थी गात होते, खेळत होते, काही शिक्षण आपल्या अंतःकरणात घेत होते. अशा वेळेस भांडारेकार रस्त्याने येत आहेत आणि त्यांना त्या ज्ञान योगाच्या संयोगाने असं दिसलं की शाळा आता पडणार, हे शाळा पडणार आणि हे विद्यार्थी सर्व या ठिकाणी मृत्यू पावणार, काय करावं म्हणून त्या शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना बाहेर काढलं आणि सांगितलं की शाळा पडणार आहे आता. थोड्याच वेळात शाळा पडली. भांडारेकारांना त्या मुलांना वाचवलं. आप त्या मुलांनी घरी जाऊन आपल्या आई वडिलांना सांगितलं आणि आई वडिलांनी खूप त्यांचा मान केला, पूजा पुरस्कार केला. जे स्वामींनी नाही सांगावं, जे विरोध करावा, जो निषेध आहे तो आचरला गेला. स्वामींजवळ आले देवता त्या ठिकाणी होत्या, कारण त्या त्या शाळेचं वास्तुशांती झालेली नव्हती. त्या शाळेमध्ये बांधल्यानंतर एखादी वास्तूचं मुहूर्त व्हावं ते झालेलं नव्हतं. त्याच्यामुळे ते शाळा त्या देवतेच्या भोगाने पाडून टाकली आणि देवतेनी तो भोग भोगणार होते, परंतु त्या भोगामध्ये भांडारेकार आड आले आणि देव परमेश्वराचा नियम असा आहे, परमेश्वर हा सर्व करता आहे, त्यांना देवताही समान आहे, जीवही समान आहे, सर्वही समान असलेला हा परमेश्वर, त्या परमेश्वराजवळ त्यांनी आपली तक्रार नेली की तुमच्या भक्तामुळं आमचा जो भोग भोगायचा होता तो भोग आम्ही भोगू शकलो नाही, आम्ही त्यांना विघ्न करू. आमच्या स्वामींनी आज्ञा दिली, कारण तो चुकलेला आहे, जो चुकलेला आहे त्याला दंडास पात्र पाहिजेच. आणि त्या निमित्ताने त्या भांडारेकाराला व्याधी निर्माण झाली आणि व्याधी निर्माण झाल्यानंतर खूप अशा प्रकारचं संडासचा त्रास व्हायला लागला, अतिशय त्रास व्हायला लागला. स्वामी चक्रांनी त्याची स्वतः सेवा केली. सांगायचं तात्पर्य, आपण जर चुकलं तर एकीचा भोग आपल्याला इथंच भोगावा लागणार आहे. असा भांडारेकार जवळचा असून सुद्धा देवतेला देवतेची आज्ञा, देवतेला त्या ठिकाणी विनंती केली देवतेनी, म्हणून तो भोग त्या भांडारेकाराला भोगावा लागला. हे चरित्र सांगण्याचं कारण काय की त्या शाळेची वास्तुशांती झालेली नव्हती. मानवा पंथात नव्हे तर कोणत्याही संप्रदायामध्ये शांती होणं अत्यावश्यक आहे. म्हणून आमच्या कान्हेराज बाबांनी एक वास्तू बांधली आणि त्या वास्तूचं मुहूर्त उद्या आहे. त्या वास्तूचं मुहूर्त झाल्याशिवाय त्या ठिकाणी कोणताही आश्रम थांबणार नाही आणि सर्व साधू संतांचे अधिकरणाचे त्या ठिकाणी पाय लागतील आणि ते त्या ठिकाणी जे निर्गुण सत्व आहे ते त्या ठिकाणी आरूढ होईल आणि तेव्हाच ते राहण्यासाठी योग्य होईल. यासाठी हे वास्तू उद्घाटन केलं जातं आणि ते वास्तू उद्घाटन उद्या होणार आहे. बाबांचं हे कार्य सदोदित असंच चालू राहो आणि बाबांना परमेश्वर उदंड.